संख तालुका आंदोलन. संख तालुका निर्मितीच्या मागणीसाठी सुरू असलेला संघर्ष दिवसेंदिवस अधिक तीव्र होत चाललेला आहे. या आंदोलनाचा आज तिसरा दिवस असून संख येथील नागरिकांचा संयम आता सुटण्याच्या मार्गावर आहे. हजारोंच्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरून कॅन्डल मोर्चाच्या माध्यमातून आपला आक्रोश सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. संख तालुका ही आजची मागणी नसून ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. वारंवार निवेदने, मोर्चे, चर्चा करून देखील संख तालुक्याचा प्रश्न लोकप्रतिनिधींकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे, असला आरोप नागरिकांकडून केला जात आहे. या दुर्लक्षपणेमुळेच जनतेने तीव्र नाराजी असून लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. या आंदोलनामध्ये उपोषणकर्ते संतोष कुंभार यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. या यांची प्रकृती सध्या नाजूक अवस्थेत असून तरीही प्रशासन आणि सरकारकडून ठोस पावले उचलली जात नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना अधिकच तीव्र झालेली आहे. उपोषणकर्त्यांच्या जीवापेक्षा प्रशासनाला संख तालुका कमी महत्त्वाचा आहे का, असा सवाल आता खुलेआम विचारला जात आहे. संख येथील नागरिकांचा हा लढा केवळ एका गावापुरता मर्यादित नसून संपूर्ण परिसराच्या विकासाशी संबंधित आहे. तालुका निर्मिती झाल्यास प्रशासकीय सुविधा, आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि विकासाच्या अनेक संधी उपलब्ध होतील, असे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. मात्र लोकप्रतिनिधींच्या शांत भूमिकेमुळे हा प्रश्न कायम दुर्लक्षित राहत असल्याचा आरोप होत आहे. कॅन्डल मोर्चाच्या माध्यमातून नागरिकांनी शांतपणे आपली ठाम भूमिका मांडली आहे. न्याय मिळालाच पाहिजे, संख तालुका हा आमचा हक्क आहे, अशी घोषणांनी संख तालुका हा दणदणून गेला आहे. आंदोलनकर्त्यांची स्पष्ट इशारा दिला असून जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. आता संपूर्ण संखसह आजूबाजूच्या भागाचे लक्ष सरकारकडे निघाले आहे. सरकार या आंदोलनाची दखल कधी घेणार? लोकप्रतिनिधी मौन का बाळगत आहेत? उपोषणकर्त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला तर जबाबदारी कोणाची, असे अनेक प्रश्न जनतेच्या मनात निर्माण झाले आहेत. संख तालुका मागणीवरील हा संघर्ष निर्णायक टप्प्यावर पोहोचला असून सरकार आणि प्रशासनाने तत्काळ ठोस भूमिका घ्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. अन्यथा हा शांतपणे लढा भविष्यात अधिक तीव्र रूप धारण करू शकतो, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. आणि अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.